सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याविरोधात मनमाडला रिपाई आठवले गटाचे आंदोलन. भारत देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज नाशिकच्या मनमाडमध्ये रिपाई आठवले गटाने आंदोलन करत मंडळ अधिकारी यांना निवेदन दिले. हे आंदोलन रिपाई जिल्हाध्यक्ष राजेंद्र आहिरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. माध्यमांशी बोलताना गंगादादा त्रिभुवन म्हणाले, आम्ही या मनुवादी व्यक्तीचा निषेध करतो. त्यांनी कितीही ताकद लावली तरी या देशातून संविधानाला कोणीही हलवू शकत नाही. भारत देशाची लोकशाही टिकली पाहिजे, सर्वसामान्य लोकांचा आवाज टिकला पाहिजे, अशी भूमिका आमच्या सर्वांची आहे. पण जातीवादी प्रवृत्तीचे लोक मुद्दामून या देशात वातावरण घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहेत. ही घटना अतिशय निंदनीय असून हा जोडा त्या वकिलाने फक्त न्यायमूर्तीवरच फेकलेला नसून भारताच्या संविधान आणि लोकशाहीवरच फेकलेला आहे. तेव्हा अशा या माथेफिरू, मनुवादी, सनातनी प्रवृत्तीच्या वकिलाची बार कौन्सिलने ताबडतोब सनद रद्द करून त्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी. अन्यथा मनमाड रेल्वे जंक्शन स्टेशनवर कोणतीही पूर्वसूचना न देता रेल रोको आंदोलन केले जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असाही इशारा निवेदनद्वारे देण्यात आला आहे. यावेळी रिपाई आठवले गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
गवई साहेबावर या सनातनी प्रवृत्तीच्या वकिलाने अतिशय निर्लज्जपणे, भारतामध्ये अशा स्वरूपाची घटना ही पहिलीच वेळ आहे. भारताचे सरन्यायाधीश म्हणजे या देशाचा एक कणा असतो. त्यांनी दिलेला न्याय हा न्यायप्रविष्ट असतो. परंतु या मनुवादी सरकारच्या या ज्या न्यायालयाच्या वकिलाला ते मान्य नसल्यामुळे त्यांनी ही घटना केलेली आहे. आणि म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट, मनमाड शहर, नांदगाव तालुका, नाशिक जिल्ह्यातर्फे आम्ही या वकिलाचा, या सनातनी प्रवृत्तीचा जाहीर निषेध करतो.
फक्त एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचाच प्रश्न नसून तमाम आंबेडकरी समुदायाचा अपमान आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत गवई साहेब, त्यांचाही आज अपमान झालेला आहे. या घटनेचा मी राजा वायरे व सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे जाहीर निषेध करतो व त्या नराधमाला त्वरित देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्याची सनद रद्द करून कायमस्वरूपी त्याची कोर्टातून हकालपट्टी करावी. अन्यथा पुढचं आंदोलन न कळवता केंद्र शासनाच्या विरुद्ध रेल रोको आंदोलन कोणत्याही क्षणी घेतल्या जाईल. तरी प्रशासनाने हे तीव्र पडसाद मनमाड शहराचे तिथपर्यंत पोहोचवावी अशी मी सरकार साहेबांना नम्र विनंती करतो.